नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. नरसी येथे समाजवादी पार्टीचे नेते आमदार अबू आझमी यांची धावती भेट. नायगाव तालुक्यातील नरसी येथे समाजवादी पार्टीचे नेते आमदार अबू आझमी यांनी धावती भेट दिली. हैदराबाद महामार्गावर नांदेड येथे जात असताना नायगाव तालुक्यातील नरसी चौकात धावती भेट दिली. नरसी ग्रामपंचायतीचे सदस्य प्रतिनिधी रफिक खां अहमद खां पठाण, समाजवादी पार्टीचे ज्येष्ठ कार्यकर्ते शफीखा अहमद खां पठाण व शेख आझम इस्माईल, सय्यद अजीम हाजी हुसेन साहब नरसीकर, जनता दल तसेच समाजसेवक पत्रकार करीम चाऊस, काँग्रेस सेवा दलाचे माजी तालुकाध्यक्ष शेख फयूम गौस मामू, काँग्रेस मागासवर्गीय सेल माजी तालुका अध्यक्ष अनिल कांबळे, सय्यद यासीन इस्माईल, सय्यद फरोज मुल्ला, शेख पाशा, शेख फेरोज, शेख शादुल, शेख तन्वीर गौस, पत्रकार मारुती सूर्यवंशी आदी उपस्थित होते. यावेळी उपस्थितांनी आमदार अबू आझमी यांचा सत्कार केला. या प्रसंगी आमदार अबू आझमी यांनी कार्यकर्त्यांना मुंबई येथे येऊन आपली कामे करून घ्यावेत असे आवाहन केले. यावेळी नरसी येथील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. रयत संवादसाठी अजिम नरसीकर, नायगाव, नांदेड.